Shiv Sena Uddhav Balasaheb Thackeray पक्षाचे सचिव मिलिंद नार्वेकर यांना एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेनं ऑफर दिल्याची चर्चा पुन्हा एकदा सुरू झाली आहे. शिंदे यांच्या शिवसेनेनं मिलिंद नार्वेकरांना दक्षिण मुंबईतून लढण्याचा प्रस्ताव दिल्याचं बोललं जातंय. याबाबत पत्रकारांनी मिलिंद नार्वेकरांना गाठून त्यांची प्रतिक्रिया घेण्याचाही प्रयत्न केला, मात्र नार्वेकरांनी हसून बोलणं टाळलं.
जात आहे तुमचा त्यांनी बायोडेटा पण काढला पूर्ण कधीपासून मालाडला शाखा प्रमुख होते तेव्हापासून, गटनेता झाले तेव्हापासून सगळं काढलं त्यांनी हिस्ट्री आणि म्हणतात की तुम्ही जाणार आहे म्हणून.
दरम्यान मिलिंद नार्वेकर आणि उद्धव ठाकरे या दोघांनी बोलणं टाळल्यामुळे चर्चांना अजून बळ मिळालंय. असं प्रत्यक्षात घडल्यास उद्धव ठाकरेंना हा मोठा धक्का बसणार असल्याचं म्हटलं जातंय. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे प्रमुख उद्धव ठाकरे यांची भेट घेण्यासाठी मिलिंद नार्वेकर हे मातोश्री येथे निघाले होते. यावेळी वाटेत काही पत्रकारांनी त्यांना अडवलं आणि शिंदे गटानं दक्षिण मुंबईतून लढण्याचा प्रस्ताव दिल्याबाबत त्यांना विचारणा केली. मात्र नार्वेकरांनी यावर कुठलीही प्रतिक्रिया देणं टाळलं. नार्वेकरांचं सूचक हास्य काय सांगतं याचा अर्थ लावण्याचा प्रयत्न केला जातोय. मिलिंद नार्वेकरांच्या मौनाची भाषांतर पत्रकार करत राहिले. नार्वेकर हे उद्धव ठाकरेंचे अत्यंत विश्वासू मानले जातात. अनेक वर्षांपासून ते ठाकरेंचे स्वीय सचिव म्हणून काम पाहतायत. ठाकरेंसह शिंदेंसोबतही नार्वेकरांचे चांगले संबंध आहेत. अशी चर्चा आहे की त्यांना शिंदे गटात प्रवेश देत त्यांना दक्षिण मुंबईतील जागेवर लोकसभेची उमेदवारी देण्यात येणार आहे. अद्याप महायुतीकडून त्या जागेवर कोणताही उमेदवार दिलेला नाही. ठाकरे गटाकडून लोकसभा निवडणूक लढवण्यासाठी अरविंद सावंत यांचं नाव घोषित करण्यात आलंय. त्यामुळे यांच्या विरोधात शिवसेनेकडून नार्वेकरांना उमेदवारी मिळणार का हे पाहणं आता महत्त्वाचं ठरणार आहे. Bureau report, Maharashtra news 24.